शकता कुंदासाठी फेमस आहे श्री पुरोहित sweet हाऊस.
हां,
कुंदा नावाचा प्रकार इथं काहीतरी भेटतो.
Famous Shri Purohit sweets.
तर मला घेता ना?
लोक कमेंट करणार आहे बघा खाली, याला बाहेर काढा आधी व्हिडिओ, बाकीचं दाखव.
तो मध्ये मध्ये येतं का? एक घे रे वॉक थ्रू. तर हा म्हणजे एकदम चीट डेचा विषय.
पाणीपुरी पण खाऊ शकतो, पण आपण आता खूप मासे खाल्लेले आहे.
आपण काय करू माहिती का, हे घेऊ बासुंदी.
एक दही कचोरी वगैरे घ्यायची का?
हे बासुंदी घेऊ, बासुंदी.
हा
आणि आणि कुंदा पार्सल घेऊ नाही का? तर
करू काय बंद आता?
नाही नाही नाही, चालू राहू दे, बंद नको करू. कसा आहे कुंदा?
पाव किलो के कैसा किलो?
हां
केजी कैसा पूरा?
400.
पाव केजी के चार बॉक्स कर दो.
बरोबर. उद्या ऑफिसमध्ये पण घेऊन जायला लागणार आहे.
This is nice sweet.
ऑफिसमध्ये
त्याला सांग ना ये
ऑफिसमध्ये नाही
एक पावशेर घेऊन ऐक ना, मला अर्धा किलो दे पावशेर, पावशेरचे दोन दे.
कौन सा कौन सा sweet है, एक एक बताऊं.
एक
अजून घे.
म्हणजे एक ऑफिसमध्ये पण लाग.
मला पावशेरचं एक लागेल
हां, कारण तू एकटाच राहते, मग घरी एक मम्मीला आहे.
आणि ऑफिसमध्ये 10 जण खायला आहेत. उद्या मंगळवार आहे, उद्या सगळे येणार, मग पावशेर पुरणार नाही.
हां, मग एक नाही नाही.
6 बॉक्स.
आणि बासुंदी द्या खायला. बासुंदी, बासुंदी 3 बासुंदी
ये रसमलाई है ना भैया?
तुम्ही जसं की बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे स्वीट्स आहेत.
थोड़ा त्याला सांग ना कौन सा,
चांगल्या बॉक्समध्ये द्या ना, तसं नका देऊ.
हे का?
त्याला एक्सप्लेन करा ना.
थांब सांग,
हां, 3
ये थोड़ा वीडियो पे बताओ कौन सा कौन सा sweet है.
हा खायला.
ये कौन सा कौन सा है बताओ ना व्हिडिओ पे.
तो काहीतरी बोल रे विशाल, बोल आपल्या काय.
आणि तो वेगवेगळे sweet आहेत, खूप सारे sweet आहेत, तुम्ही बघू शकता. वेगवेगळे वेगवेगळे आयटम आहेत. फेमस तर कुंदा आहे तसा, पण बाकीचं पण भरपूर काही काही आहे. गुलाबजामचे खूप सारे प्रकार आहेत. काळा गुलाबजाम, आपला रेग्युलरवाला, दोनच आहेत. इथं वेगळे आहेत, इथं परत रसातले, इथं रसगुल्ले, रसमलाई, हे लेंडकागत दिसणारं आतमध्ये काहीतरी आहे.
हे हिरव्या कलरचा. हां हां, खायची इच्छा व्हायची.
नाही चांगलं आहे, हे वाला चांगलं आहे. हे कॅडबरीज ठेवल्यात. So what is this pastry?
ते Rasgulla आहे तो, ते पेस्ट्री आहे.
हे या इकडे.
तुम्ही मला घेऊ शकता.
गेली बघितली. चहा घ्यायचा का बाहेर कुठं?
चहा घेऊ आपण.
इथं चांगला असेल. आणि हे आहे पुरोहित हॉटेल, तिथं की कुंदा घेतोय आपण. चांगलं. कशाचा असतो कुंदा?
कुंदा खव्याचा असतो. खवा आणि थोडं शुगर आणि बरंच काय काय टाकून मग त्यांनी मिक्स करून करतात. आणि पुरोहित हे खूप आधीपासून फेमस आहे. खूप जुन्या काळापासून पुरोहित कॅम्पात आहे. तर आम्ही गोव्यामधून येताना काहीच नाही आणलं सोवेनियर्स, तर आपल्याला काहीतरी घेऊन जायला लागणार आहे.
120 रुपयाला आहे. घेऊन ना एक पाकिट घेतो.
हां, बेल्जियमवरून आणलं.
बेलगाववरनं.
Belgium chocolates.
आणि थोडक्यात हे पुरोहित म्हणजे पुण्यातलं काका हलवा आहे, तसं इथलं पुरोहित आहे.
बरोबर.
पुरोहित आहे, चांगलं आहे, क्लीनलीनेस वगैरे चांगली आहे, हायजीन चांगलं आहे, टेस्ट पण चांगलीच आहे. आता विशाल आणतोय बासुंदी, तर बासुंदी ट्राय करून सांगू आपण कशी आहे टेस्ट.
और बासुंदी is here. तर
Is this very cold?
इथं बघू शकता तुम्ही, घट्ट बासुंदी असते या लोकांकडे एकदम.
हॅलो. हां ना रे.
मस्त लागते,
पण ट्राय करूयात बासुंदी कशी.
हां हां, बेळगाव साहेब. कितें आवाज येना तुका? फोन करता राव, गाडी चालयता.
चांगली मित्रांनो बासुंदी, थोडी घट्ट आहे, थोडी पातळ असते, जाऊन चांगली लागली असते. टेस्ट वाईज गुड आहे.
मस्त टेस्ट आहे, जास्त गोड पण नाही आहे आणि छान लागते खायला, नाही का?
गोड आहे का? असंच बस, एक फोटो काढतो.
ते पुरं येते उद्या येते का?
हा येत आहे ना.
तुम्ही बघू शकता, जाईल तिथं फोटो काढायचे चालू आहेत, नुसते फोटो. हे गोवा ट्रिपचे आपले साधं.
सेलिब्रिटी आहे
हां, हे तर बाबा जीससच आहे पाक.
जीसस.
एवढे फोटो काढलेत, हाईप झाली फोटोची.
इतके फोटो काढलेत की पुढच्या वर्षभरात रोजचे 2 फोटो जरी टाकले तरी रोज नवीन फोटो पडतील, एवढे फोटो पडलेले आहेत.
पुढच्या वर्षी पण जाते.
पुढच्या वर्षी पण जातील, म्हणजे 3 वर्षाचे फोटो एक खटी काढून झालेले आहेत असं.
3 वर्षाचे फोटो काढून झाले.
10 लोकांची गोव्याला जे काढतात का लोक, 10 लोकांचे फोटो एकाच माणसाने काढले.
खूप गोड आहे,
पण पीक बसते चांगली.
तुम्हाला कशी वाटली?
मस्त आहे. थिक पेस्ट.
थोडी <laughs> थोडी जास्त गोड वाटली त्यांना या ठिकाणी.
हे माझ्या सबस्क्रायबर्सना, माझ्या नाही विशालच्या, माझे सबस्क्रायबर वेगळे आहेत.
त्याचे सगळे असे दर्दी आशिक लोक आहेत, असे नाकातनं गाणं म्हणणारे.
पण हे जे
चहा आता प्यायची गरज नाही वाटत आहे.
कशाची?
चहा
चहा, आमचा चहा घ्यायचा प्लॅन होता, तर हे घेतल्यावर
नाही नाही नाही,
<laughs> तर
इच्छा होणार.
विषय संपला.
यात आम्ही चहा टाकून पिऊ शकतो, पण नंतर आपल्याला वाटेत सगळीकडे संडास उडवला. <laughs>
हे जे असं खाल्लंय याच्यापेक्षा पातळ निघेल जाता जाता.
काय गाणे रे तुम्ही?
आणि बाहेर खूप चांगले विषय आहेत. तर
बघा बघा, मी लगेच बघतोय बाहेर. मला तेच, तुम्हाला मलाच कॅप्चर करायचं होतं का मग?
नाही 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 काय
हे विषयासाठी फिरवला. हे आपण पुण्यापर्यंत घेऊन जाऊ.
काय?
पुण्यापर्यंत घेऊन जाऊ.
एक वाटी इनफ झाली असते माहिती आहे का.
अरे
हे असं वाटतं की मिल्की बार मेल्ट केले, मिल्की बार मेल्ट केले.
हे this is the perfect description of the taste.
He milky bar melt केलेली मिल्की बार आहे. हे आपण दुसऱ्या प्रोसेसमध्ये पण यूज करू शकतो, डेटवर वगैरे गेल
कुठं डेटवर?
फिल्टर. तू एडिट करा मेन.
म्हणजे हे चाटून खायला भारी लागेल असं त्यांचं म्हणणं आहे.
तुला एक माहिती का, हे लिटरली आहे तसं जाणार आहे. मी एवढा आराम करेन ना, मी काही एडिट करणार नाहीये, आहे असं टाकणार आहे. स्टार्टिंगला एक गाणं बिणं ॲनिमेशन वगैरे टाकल मी. स्टार्टिंगला जो हिटवाला पार्ट आहे तो एक कव्हर पेजला घेणार मी आणि डायरेक्ट टाकून देणार, माहिती का?
तुम्ही बघू शकता, तुम्हाला रॉ कंटेंट भेटणार आहे एकदम.
हे
एकदम रॉ भेटणार.
एकदम रॉ.
तर खरं आहे, ते आयडिया आवडली मला.
हे आपण पार्सल करू.
काय ते ए वेळ आहे का तुला?
तो खाईल ना.
होतीन जास्त खाल्ल्यावर.
हा काही नसतं.
नाही नाही, मी नाही खाऊ शकत. त्याला कॅप असते ना, केस पडला याच्यामध्ये,
अरे झालं, खा की
केसांना हात लावतोय, त्याच्यात हात घालतोय.
चहा घ्यायचं का आता? चहा घेऊ एक
घेऊ.
आपल्याला काहीच नको. <laughs> मा झालं.
भैया,
तर हे होतं पुरोहित.
दो चाय है, चाय हाँ है, मिलेगा जल्दी जल्दी मिलेगा ना?
इथं आता आम्ही चहा घेतोय परत.
दो दो.
इकडं karnataka साईडला मी ऐकलं पानचट चहा असतो नाही ना?
कनाडा. हां हां, चांगला असतो चहा.
So this is पुरोहित. आपण जाता आता ते जे बसलेत तिथं काउंटरवर त्यांना पण बोलू.
त्यांना बोलू की कधी खोललंय तुम्ही, काय केलंय.
हां, थोडीशी माहिती सांगा तुमच्या चॅनलची.
जा ना, जाऊन ये जा, जाऊन ये जा चहा येईपर्यंत.
चल रे बोलू, आत्ताच चलू, चल आत्ताच करू. तू अरे तू शूट कर, मी विचारतो त्यांना. हा एकच बरोबर. आता चहा पण सांगितलं त्याला.
चाय किती?
चहा किती? दोन ना?
दोन आहेत, दोन.
हा दोन चहा आहेत. किती वर्ष झाले शॉपला आपल्या?
आता एक वर्ष होणार.
हा का, पण मस्त केलंय शॉप.
म्हणजे याच्या आधी दुसरीकडे कुठे होतं की हे फर्स्टच आहे?
अजून आहेत की 4-5 आहेत.
अच्छा, ह्या ब्रँडनीच आहे का श्री पुरोहितच्या नाव?
हे तुमचं आधीपासून फेमस.
म्हणजे चांगला ब्रँड दिसतो हा, छान आहे ना. तर मित्रांनो, तुम्ही जर बेळगावात येत आहे आणि तुम्हाला कुंदा किंवा असं मलाई पेढा वगैरे काय घ्यायचं आहे तर तुम्ही इथं श्री पुरोहितला येऊ शकता.
1000
यांनी एकदम हायजेनिक आणि मस्त केलेले आहे शॉप, तर तुम्हाला भेटेल.
रेस्टॉरंट पण आहे वर.
त्यांचं रेस्टॉरंट पण आहे. कुठे आहे रेस्टॉरंट?
वरतीच
वरती. अच्छा, म्हणजे रेस्टॉरंट कम हे swwet home type.
Lodge भी है ऊपर, लॉज है.
हां हां, लास्ट फ्लोअर पे.
लॉज पण आहे.
अच्छा अच्छा
म्हणजे आम्ही पुण्यातून आलोय. पुण्यात जसं काका हलवाई तसं इथं पुरोहित आहे का?
अच्छा, म्हणजे चांगला मोठा ब्रँड आहे. केलं का बिल?
जसं की तुम्ही बघू शकता पुण्यात जसं की काका हलवाई आहे तसे तर पुरोहित आहे थोडक्यात. हे त्यांचं एकच नाही तर ते म्हणे तिसरं की चौथं दुकान आहे. या दुकानाला सुरू होऊन जास्त वेळ नाही झाला पण आहे. आणि वरती रेस्टॉरंट आहे त्यांचं, त्याच्यावरती लॉजिंग अँड बोर्डिंग पण आहे. यायचं असेल तुम्हाला तर it's a nice place to live. चांगलं आहे ओव्हरऑल. <laughs>
सबस्क्रायबर्स वाढवण्याचा इथं प्रयत्न चालू आहे. इथंच 4 सबस्क्रायबर्स मिळत आहेत त्यांना आणि चांगली गोष्ट आहे. ही सुरुवात, हीच सुरुवात असते, स्ट्रगल असतं.
सुरुवात.
आणि it is very nice to know that Vishal is doing something for himself and one day we are also going to open some channel and do some creative stuff apart from basic 9 to 5 work.
आणि आम्ही रिअली होप करतो की ही पहिली ट्रिप होती, हे व्हिडिओज चांगले व्हायरल व्हावेत किंवा लोकांपर्यंत पोहोचावेत हळूहळू करत. आणि मग नंतर आम्ही हळूहळू करत असंच एक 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 करत जाऊ. आणि मग आम्ही फार पुढे गेल्यावर एक 10-15 वर्षांनी जाऊन बघू, तेव्हा सगळं चॅनल वगैरे हिट झालेलं असेल तेव्हा बघू, तेव्हा वाटावं की हा गोवा पहिली ट्रिप होती, गोव्याला पहिल्यांदा गेलो होतो, गोव्याला पहिल्यांदा हे सगळं केलं होतं. काय वाटतं तुम्हाला?
Obviously after some time realise होईल की किती चांगला स्ट्रगल होतं आणि किती छान दिवस होते. So will keep you updated.
आणि आता नक्कीच काही वर्षात कदाचित याच येत्या 1-2 वर्षात यांचं लग्न होईल <laughs> आणि त्यानंतर त्याचं बी लग्न होईल. पण मी तर असणारच आहे. मी तर आत्ता 22चाच आहे, मला तर अजून खूप वेळ आहे. मग आपण असूच सोबत. आणि तुम्ही बघू शकता की इथे आहे तसं, इथे पण <laughs> फुलपाखरं आहेत. आमचं जस्ट लक्ष गेलं बरं, बघता बघता माझी दोन नजर फिरली, <laughs> फुलपाखरच दिसले तीन तीन. दाखवतो तुम्हाला काम.
दुकान दाखव ना असं. कुछ है क्या बिस्किट?
जसं की तुम्ही बघू शकता तिथं
बिस्किट है?
बिस्किट आहे.
हां, ठीक आहे.
जसं की तुम्ही बघू शकता तिथं पांढरं फुलपाखरू बसलेलं आहे, पांढऱ्या फुलपाखरू शेजारी काळं फुलपाखरू बसलेलं आहे.
मस्त असं दुकान दाखव ना. This is पुरं. आणि चहा खूप भंगार आहे, चहा खूपच भंगार आहे,
चहाची टेस्ट नाही आहे चांगली.
पण काहीतरी गरम आपल्याला लागतं नेहमी आणि आपली इच्छा पण गरम असते कधी कधी, त्याच्यामुळे आपण तो चहा पिऊन टाकणार आहे आता.
<laughs>
थोडं जरासं गरम आहे तर
तुम्हाला जर का पुण्यातले टपरीवरचं चहा प्यायची सवय असेल तर इथं नक्कीच येऊ नका, नक्कीच चहा पिऊ नका. We do not recommend the tea over here.
may be हे Basundi खाल्ल्यानंतरची टेस्ट आहे.
तर मित्रांनो, आपलं पार्सल आलेलं आहे.
कदाचित. आणि
जे आपले
Thank you.
आपण विशालची रिॲक्शन घेऊयात एक बशीभर चहावर. घे विशाल,
का लय चांगलं नाही का?
चांगलं आहे, मस्त आहे.
रिॲक्शन का घेतोय? बशीभर घे, मग घे.
बशी घे बर घे, म्हणजे बशीत टाकून पिऊ का?
बशीत टाकून पी, थोडा गरम आहे, तसा पिला तर तोंड पोळन.
तर मित्रांनो, कसं पितात तुम्हाला दाखवतो मी चहा.
बशी चांगली आधी भरून घ्यायची नीट.
हा नाही नाही, एवढं बस.
भर की नाही.
Fill the saucer till there is life, till there is life in the saucer.
Fill the saucer till the,
ठेवा याच्यावर ठेवा,
हे खाली ठेवलं तर डाग पडेल.
खाली ठेवलं तर त्यांचं काम आहे पुसणं.
बट ठेवा, जाऊन दे, ते पुसतात.
बरं हा, पण काम वाढवायचं नाही ना आपल्याला. तर मित्रांनो, असा बशी अशी घ्यायची, फुकायचं आणि
आणि फूक थोडं फूक <laughs> घे मग तुला सगळं.
मस्त आहे रे चहा. का रे? नाईस. तर बाकीचं हे पितील.
<laughs> तर तुम्हाला रिॲक्शनवरच कळालं असेल की चहा किती मस्त आहे.
चहा पित नाही मित्रांनो मी.
नाही हो, चहा is okay.
तर आपण बेळगाववरनं लोक आम्हाला ऑफिसमध्ये बेल्जियमवरनं चॉकलेट आणतात, आम्ही बेळगावचे चॉकलेट आणलेत ऑफिसमधल्या लोकांना.
बेलगाम आणि बेल्जियम मध्ये फक्त एक आयचा फरक आहे.
<laughs> आईचा फरक आहे. तर बेळगाव आणि बेल्जियममध्ये जसं सांगितलं आईचा फरक आहे, तसं चॉकलेट बेल्जियमपेक्षा बेल्जियमची चॉकलेट आहे
आपण सांगताना सांगू की बेल्जियमचेच आहेत आणि मग म्हणलं बेल्जियमला कधी गेलो म्हणून आलो बेळगाव बेळगाव.
बेलगाव, कारण बेल्जियमला काय आम्हाला जायला भेटलं नाही, ऑफिसने काय ऑनसाईट पाठवलं नाही आम्हाला, नाही का. तर आमच्यासाठी हेच बेल्जियम आहे. 4 वर्ष झाली नुसते आम्हाला बेल्जियमची गाजरच दाखवलीत. आता मग आम्ही त्यांना बेळगावचे चॉकलेट खायला घालू, नाही का.
नको टाकू.
टाकणार मी टाकत असतो काय तर.
मी याच्यात इन्क्लुडेड नाही आहे, कारण की मला 10 महिने झाले आणि मला होप्स आहेत.
मला तर 8च महिने झालेत. I am not included in this.
पण मी आहे मित्रांनो, जे आहे ते आहे, सत्य परिस्थिती, त्यात काय एवढं दावा. पण रिग्रेट्स नाहीत आपल्याला. म्हणजे अपने को कंपनी ने बहुत कुछ दिया इंशाल्लाह.
बशीमध्ये आपण विशाल सारखं पिऊन बघू आता
अरे अरे ऐक ना
तुला मला जे सांगितलं होतं ते त्यांना सांग.
चहा.
काय,
इथं जर का एवढा पगार आहे मग तिथं केवढा आहे ते मला एक्झाम्पल दिलं नाही का?
हा त्याला मी आहे ना एक कसं असतं, एखादी गोष्ट जर अरे खरंच चांगला लागतो ते, कसं ऑक्सिजन मिक्स होतं ना, फ्लॅट एरिया वाढतो ना,
अरे बशीमधनं चांगला लागतो, बशीमधनं चहा चांगला लागतो.
बघा, ऐका ऐका बाबा तुम्ही.
आणि तिथूनच मग पादात
जो ऑक्सिजन मिक्स होतो ना त्याच्यामध्ये,
मस्त लागतं रे.
अरे ऑक्सिजन जो मिक्स होतो ना त्याच्याने खरं त्याला एक फ्लेवर येतो ना का.
फ्लेवर येतो.
हा
मग मी काय करू, असं घ्याव घालू का? Oxygen go, oxygen go, oxygen go, oxygen go.
compress कर, oxygen generator आहेत ना आपले. बघा बघा बघा, कार्बन डायऑक्साईड चाललाय, बघू नको, CO2 चाललाय.
मी लंगमध्ये नाही घेत आहे ऑक्सिजन, मी ऑक्सिजन घेतोय.
नाही नाही लंगमध्येच जातो. हे बघा रिॲक्शन बघ, सुर के पिओ.
हा, बशीतून थोडा बेटर आहे तसा, जरा बेटर आहे normal.
बशीतून जरासं बेटर आहे.
So review change on chai. Chai is also
Chai is also good, but these guys have not finished this.
6 out of 10. This is 7 out of 10.
हे एवढं गोड आणि मस्त लागते, पण ते काय लोकांना बासुंदी आवडत नाही.
इथं वॉशरूम पण आहे सुविधा.
Washroom पण आहे आणि
हो, वॉशरूमला पण जाऊ शकता तुम्ही, हे ज्यांना लागली आहे त्या दोघांपैकी.
हे आपण पार्सल करू मस्तपैकी. नंतर आपण चिकन मारू तंदुरी.
नाही, आज आप्पांचा दिवस आहे, मी खात नाही, सोमवारी खात नाही मी नॉनव्हेज.
संपलेला आहे. अर
मी म्हणजे डाएट बिएट सोडलाय सगळा त्याच्यासाठी, नाही का. त्याग, भगवान त्याग मागताय, हे सॅक्रिफाईस.
सकाळी आणलंच होतं जवळपास.
आणि हे जे बोलबच्चन टाकतोय हा, नाही का, की सकाळी खाणारच होता, तर असं काही नाही आहे. जेव्हा मी एखादी गोष्ट मनात ठरवतो ना नाही करायची, ती नाहीच करत मग मी, मग समोरच्याने किती पण फोर्स करू दे. तर मित्रांनो हा 51 मिनिट 40 सेकंद कंटिन्युअस शूटिंग चालू आहे आणि हा डायरेक्ट नॉनस्टॉप vlog आहे बेल्जियमचा.
This is Belgium of India.
This is Belgium for us and you can see.
And बेल्जियमवरून आठवलं, शुभम तू जर का व्हिडिओ बेल्जियमला शिवम गेलेला आहे, तू बघत असशील हे. तर नक्कीच आमची आठवण काढ.
हात पहिले खाजून घे, खाजून घे.
हा आत नाही, थोडी दाढी थोडं झाली.
दाढी एकदा खाजवतोय, खाली एकदा हात करतोय.
मी पण जाऊन आलो जरा, काली बिली नाही, रोज नाही. हे बाळ बघ कसलं बाळ बाळ.
हा हाय, क्यूट आहे ना हे? हाय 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 हाय. ती पण हात घेऊन येते. Hi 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 hi, bye, tata. तर मी म्हणतो स्टॉप करायचं इथं. 10% चार्जिंग राहिली, पूर्ण डेड होणार आहे.
तर आता हा बेळगावचा vlog असं जवळपास संपलेला आहे.
आपण पूर्ण संपू.
आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करणार आहे. तर आम्ही चाललो डायरेक्ट पुण्याला हायवेने.
तर पुण्याला हायवेनी कडेकडेनी
साधारण 5 ते 6 तासाचा रोड आहे. आत्ता वाजलेत 7, आम्ही निघून होणार 7:30. ज्या वेळेला थांबल्यावर 1 तास जाणार, 2च्या दरम्यान आम्ही घरी पोहोचू.
नंतर झोपणार आणि मग सकाळी जाऊन आपले पाट्या टाकायचे काम.
आणि सकाळी आपलं 6:30-7ला उठून सकाळ सकाळ ऑफिस.
6:30-7ला उठतो तू.
हा मग काय.
चालू केला बघ vlog.
300% बॅटरी.
81.
मला वाटलं आयर्न मॅनचा सूट ठीक आहे का?
आणि बॅटरी डाऊन झाली होती, बॅटरी अचानक डेड झाली होती.
300%. आणि आता जस्ट आम्ही जीवनदान मिळाले चावीला आपल्या.
आता <laughs> इथं जर काही हे एक्झॅक्ट या पॉईंटवर जर का काही गटर वगैरे असली तर आम्ही आज मुक्काम बेळगावमध्ये होता आमचा आजचा.
गटर वगैरे असली तर आज इथंच हॉटेल करून आपल्याला राहायला लागलं असतं. आणि खूप मस्त क्लायमेट झालंय आता
तर आपण तुम्हाला
आमचा मुक्काम होता होता वाचलेला आहे. Thank God की इथं गटर सगळे अंडरग्राऊंड आहेत.
आणि खूप चांगला विषय आहे, खूप मस्त विषय आहे बेळगावचा.
हे करू का बंद?
हा बंद कर. झालं ना सगळं लॉक झालं का?
तर तुम्ही मला बघू शकता मित्रांनो, जर तुम्ही रात्री ट्रॅव्हल करताय, तुम्हाला झोप येते, तर you guys must have Red Bull, it gives you wings wings.
आम्ही तुम्हाला दाखवू शकतो पुरोहित.
चला, let's move on to some better place.
So
Now you can see some butterflies over there.
रोडच्या पलीकडे एक असं
Yeah, they are good. बघितलं ते मग.
रात्री झोप लागू नये म्हणून रेडबुल, आपण थोडंसं रेडबुलचं मार्केटिंग करू. तर ही दिवसातली दुसरी रेडबुल आहे माझी. आमच्या मित्रांनी पण रेडबुल घेतलेली आहे.
हा.
<laughs> जर जी जी नाजूक स्माईल आलेली आहे तर समजून घ्या तुम्ही रेडबुल. <laughs> कसं आहे, आमच्याबरोबर एक असा कवळा युवक आहे, त्याच्या काही इच्छा आहेत, काही अपेक्षा आहेत, ज्या गोव्यामध्ये एकदम अशा मनसोक्त पूर्ण झालेल्या आहेत. पण अजून थोडंसं त्याला एक एंटरटेनमेंट पाहिजे, म्हणजे रात्रभर चार्जिंग भेटेल त्याला. तर तो कवळा युवक तुम्ही बघू शकता मागं हाय.
मी आहे. हाय बॉईज, हाय गर्ल.
तर तो जो केली रोड होता त्याच्यावर आपण एक फेरफटका मारलेला.
आपल्याला सनसेट दिसणार नाहीये कारण की क्लाउडी आहे.
सनसेट वगैरे काय दिसणार नाही कारण ढग आहेत तिकडं. आता आपण पुणे बँगलोर हायवेला लागतोय आणि सनाट आपण डायरेक्ट पुण्याच्या दिशेने इथनं मार्गस्थ होणार आहे. तर तुम्हाला जंक्शन दाखवतो, तर बघू शकता तुम्ही समोरून गाड्या येत होते म्हणून जरा वाट बघतोय आम्ही रस्ता मोकळा व्हायची. तर मोकळा झालेला रस्ता आणि आम्ही आता सरळ पुण्याच्या दिशेने. We are on highway and now we are ready to move Pune.
Pune
We are coming. कैतई माहिती आहे? कैतई, कैतईमध्ये दिल्ली म्हणून कॅरेक्टर आहे, तर त्या दिल्ली कॅरेक्टरची म्युझिक आहे. म्हणजे थोडक्यात आपला जो हिंदी पिक्चर काय नाव त्याचं, तर ह्या विंडमिलची अशी खासियत आहे. तर आमचे आशिष भाऊ तिथं त्याच्या प्रिय व्यक्तीबरोबर,
माझे कॉलेजचे मित्र होते,
कॉलेजचे मित्र म्हणजे प्रिय मित्र, त्यांच्याबरोबर तो खाली जायचा आणि काय करायचा,
उभा राहायचो फक्त सनसेट बघायचो.
उभा राहायचा, सनसेट बघायचा नाही का. तो हिल टॉप आहे, तर तिथून असा सनसेट ह्या साईडला चांगला दिसतो. काय झालं रे मित्रांनो?
नाही, नेक्स्ट केलंय.
ओके, तर फ्रीडम ओव्हर फिअर एक आवाज कसला तरी आला.
काहीतरी होतं का.
ओके.
जेव्हा फ्लड होतं ना तेव्हा इथं पूर्ण पाणी भरतं.
इथं कसं काय फ्लड होतं?
मधी असं लो एरिया आहे, तर जेव्हा पाऊस एकदम पडतो ना पूर्ण हायवे पाण्याने भरतो आणि मग पुणे बँगलोर बंद,
हा का? काय बोलतो, बंद कनेक्शन. पाणी कसं कसं असतं? हे थोडंसं खाली आहे का जॉग्राफिकली?
खाली आहे, मध्ये लो लाईंग एरिया आहे.
Okay okay.
आणि
तर मित्रांनो, माझ्या किडनीवर कॅफेनचा खतरनाक अटॅक होणार आहे, कारण मला रात्रभर जागायचं आहे. तर it just caffeinated beverage आहे. We can check how much caffeine it contains. High caffeine 75 mg per 250 ml. जास्त नाही आहे, जस्ट 75 mg. आपण 300, 600, 1000 mg पर्यंत कॅफेन इंटेक केलेला आहे. ज्यावेळेस आपण जिम वर्कआउट, प्री वर्कआउट वगैरे घेतो. स्मॉल प्री वर्कआउट 300 mg caffeine असतं, म्हणजे which is 3 to 4 times than this can. So it's just basic for us. But today I have drink a lot of caffeine to kill my giraffe. I mean everyone giraffe.
Giraffe.
Giraffe
माहिती आहे मला, मला त्याच्यावर ऐकायचं होतं. तिकडचे दाखव ना विंडमिल.
तर आपण आता बाहेर विंडमिल बघू. त्या साईडला राहू दे गाडी.
गाडी आहे.
याची फेवरेट गाडी आहे जीप.
जीप पण
जीपवाल्या पोरींवर कधी
Q7च्या आधी घ्यायची ना.
ज्या लोकांकडे जीप आहे, ज्या लोकांकडे जीप आहे त्या लोकांनी नीट लक्ष देऊ नका. त्या लोकांवर कधीच विश्वास नका ठेवू. गद्दार लोक असतात जीपवाले.
जीपवाले.
हा, जीपवाले तर समजून घ्या तुम्ही. ठेवू का? तर क्लोज करू आपण आणि पुढं गेल्यावर बघू. आम्ही पुणे हायवेला लागलेलो आहे, तर बघू आपण पुढं हळूहळू. मध्ये काय थांबलो तर परत चालू करू. तोपर्यंत बाय.